रुई रामेश्वराला निजाम अलींनी पेशव्यांना जी खंडणी कबूल केली होती तिच्या पोटी खानदेश, औरंगाबाद आणि विजापूरच्या सुभ्यातून ती वसूल करण्याच्या सनदा त्यांनी पेशव्यांना दिल्या होत्या. त्या खंडणीची वसुली होऊ नये म्हणून निजाम अली हजर सबबी सांगत होते. बाजीरावांना हे अनपेक्षित नव्हतं. निजाम अलींकडून एक पै वसूल करायची असली तरी हातात शस्त्र धरायला पाहिजे हे ते जाणून होते. राजकारणी खलित्यांचे मार्ग थकल्यानंतर निजामाचा खानदेशचा सुभाच अचानक लुटून घ्यावा आणि एकाच सुभ्यातून तीन सुभ्यातील खंडणी वसूल करावी असा पेशव्यांनी विचार केला. मोहिमेची सारी सूत्र बाजीरावांनी आणि आप्पांनी धोरणीपणानं आखली. निजाम अली कर्नाटकाच्या मोहिमेवर निघून गेल्यानंतर खुद्द पेशव्यांनी खानदेशचा सुभा लुट लुटावा असं ठरलं. पेशव्यांच्या मोहिमेची बातमी समजून नवाब जर उत्तरेकडे वळले तर पिलाजी जाधवरावांनी गोदावरीच्या आसपास मराठी फौज घेऊन दोघांच्या मध्ये निजामाला गनिमी काव्यानं अडवून ठेवावं असं राजकारण ठरलं. मोहिमेचे बारीकसारीक तपशील ठरले. आठ दिवसांनी प्रत्यक्ष मोहिमेवर निघण्याचा मुहूर्त ठरला. एके दिवशी रात्री फडावरचं काम आटोपून बाजीराव आपल्या नवीन सजवलेल्या आरसे महालात आले असताना काशीबाईंनी अचानक त्यांना विचारलं, इकडून खानदेशची एवढी मोहीम आखणं चाललं असताना आम्हाला या कानाचं त्या कानाला कळू दिलं नाही. बाजीराव हसले. अगदीच जरूर पडली तर फडावरची राजकारणं ते मातुश्रीबाईंशी बोलत असत. घरातल्या इतर बायकांशी याबाबत बोलण्याचा त्यांचा रिवाज नव्हता. तरीही काशीबाईंना मोहिमेची वार्ता समजली हे कळताच त्यांनी गमतीनं म्हटलं, तुम्हालाच फक्त गुपित राखता येतं आणि आम्हाला येत नाही असं थोडंच आहे. बाजीरावांच्या डोक्यावरचा मंदिल काढून तो बाजूला ठेवून फडावरचा त्यांचा पेशाचा पोशाच पोशाच उतरवीत असता काशीबाई लढीवाळपणे म्हणाल्या, आम्ही आपल्यापासून कोणतं गुपित लपवून ठेवलं ते सांगा पाहू. इकडच्याप्रमाणे गुपित राखायची सवय आम्हाला नाही. अंगावरचा पोशाख उतरून झाल्यावर बाजीरावांनी अंगातला आळस झाडला. तबकातून थोडे वेलदोड्याचे दाणे तोंडात टाकत ते म्हणाले, आम्हाला वाटत होतं की तुम्ही फार भोळे आहात, पण आपलं गुपित आमच्यापासून चोरून ठेवण्याला तुम्ही तुम्ही आपल्या फडावरच्या मुत्सद्यावरही मात केली आहे. आश्चर्यानं काशीबाई उद्गारल्या, अगं बाई, आम्ही असं कोणतं गुपित इक इकडच्यापासून लपवून ठेवलं ते तरी सांगावं. आजतागायत जे घडलं नाही ते आताच कसं घडलं? काशीबाई दूर समईपाशी उभ्या होत्या. महालातल्या झुंबरांचा प्रकाश बिलोरी आरशातून त्यांच्या चर्येवर पडला होता. चेहरा उजळून निघाल्यासारखा दिसत होता. पलंगावर बसलेले बाजीराव म्हणाले, नानांना बंधू मिळणार आहेत हे तुम्ही आम्हाला कधी बोललाच नाहीत. काशीबाईंची चर्या लज्जेनं एकदम लाल झाली. त्यांची त्यांनी नजर खाली वळवली आणि त्या घाईघाईनं पुटपुटल्या, इश्श, भलतंच काय बोलायचं ते. काय बोलावं आणि काय नाही याचा इकडे ताळतंत्रच राहिला नाही. मग बाजीराव मोकळेपणानं हसले.
तुमचं गुपित आम्ही ओळखलं म्हणून तुम्ही कशा गोंधळल्या आहात ते समोरच्या आरशात एकदा पहा तरी. आमचं नजरबाजांचं खातं एवढं जबरदस्त आहे की तुम्ही कितीही लपवून ठेवलं तरी आमच्यापासून काहीही लपवलं जाणार नाही. त्यात लपवण्याजोगं काय आहे? काही दिवसांनी ते स्वारींना आपोआपच समजलं असतं. तशी सारी गुपितं एकमेकांना केव्हा ना केव्हा तरी समज समजतातच, पण ती ताबडतोब हुडकून काढण्यास खरी गंमत असते. आमच्यापासून तुम्ही तुमचं गुपित लपवून ठेवलं म्हणून आम्ही तुम्हाला शिक्षा करणार आहोत. बाजीरावांचा आवाज मिस्किल झाला. शिक्षा? आमचा गुन्हा तरी कोणता? गुन्हा आम्ही तुम्हाला सांगितलाच. आमची मर्जी खफा झाली आहे. आम्ही तुम्हाला शिक्षा करणारच. काशीबाईंच्या नेत्रांची उघडझाप झाली. पतीला त्यांच्या शब्दात उत्तर देण्यासाठी त्या शब्द शोधू शोधू लागल्या. मुद्दाम गोरीमोरी चर्या करून त्या म्हणाल्या, करावी शिक्षा? आम्ही काय करणार आहोत? सुटेल केस पाठीला शरण. इकडून जे करणं होईल त्याला आम्ही ना म्हणणार नाही, पण आम्ही कोणती शिक्षा करणार आहोत ते विचारा तर खरं. थट्टा तरी माणसाची किती करायची? एखाद्याला खरंच वाटेल की स्वारींची मर्जी गेली म्हणून. पण एक सांगू? सांगा. गुन्हेगारानं आपल्याला शिक्षा किती आणि कोणती होणार आहे हे विचारायचं नसतं. तो अधिकार शिक्षा देणाऱ्याचा असतो. फरमावावी आम्हाला शिक्षा? वा, बोलण्यात तुम्ही आम्हाला ऐकत नाही. मग आम्ही शिक्षा सांगतो ती ऐका. नानांचा जन्म झाला तेव्हा नुकतं कुठं आम्ही पेशव्यांच्या गादीवर बसलो होतो. घरात सारी सत्ता मातुश्रीबाईंकडेच होती. आमची मांड अहोरात्र घोड्यावर होती. आम्हाला तुमच्याकडे पाहायला, तुमची आवडनिवड जपायला फुरसतच झाली नाही. तुम्हाला शिक्षा हीच की ह्यावेळी तुम्हाला लागणारे सारे डोहाळे आम्ही पुरवू. छे छे, भलतंच काय हे? पुरुषांच्या जातीनं भलतंच काय बोलायचं ते? शिक्षा दिल्यानंतर गुन्हेगाराला त्याची पसंती नापसंती कुणी विचारत नसतं. दिलेली शिक्षा त्यानं नेमूट भोगायची असते. तुमचे डोहाळे आम्ही पुरवणार आहोत हे आमचं वचन पक्कं. अगं बाई, खरंच का हे सगळं? पण आम्हाला डोळाही लागले डोहाळे लागले तर हवेलीत मातुश्रीबाई आहेत. तिकडे चासेला आमच्या मातुश्री आहेत. इकडून कशाला त्यात लक्ष घालायचं? या बायकी गोष्टी इकडच्या मुखात शोभत सुद्धा नाहीत. त्या साऱ्यांचा विसर आम्ही करू. त्या साऱ्यांचा विचार आम्ही करू. आम्हाला तुमचं उत्तर पाहिजे. तुमचे डोहाळे सांगा. इकडून हट्ट असला तरी आम्ही डोहाळे सांगणार नाही. पण अलीकडे आमच्या मनात येणारी एक दुसरी इच्छा सांगू? एवढी पुरी व्हावी. बोला, काय आहे तुमच्या मनात? फार दिवसांची मनाची इच्छा आहे की नर्मदेच्या काठावर आम्ही काहीतरी आमची आठवण उभी करावी. एखादं देऊळ, एखादी धर्मशाळा किंवा असंच काहीतरी. अनायासे इकडून स्वारीही त्याच प्रदेशात जात आहे. ग्रहयोगही चांगला आहे. मग करणार आमची इच्छा पूर्ण? काशीबाईंनी मोठ्या आशेनं पतीच्या मुखाकडे पाहिलं. बाजीरावांच्या चेहऱ्यावरचं हास्य मावळलं. ते म्हणाले, आमची खानदेशची स्वारी फार तर न तापी नदीपर्यंत जाईल.
त्याच्या पलीकडे जायचा आमचा इरादा नाही. तुम्ही आम्हाला पेचात टाकलं. इश्श, त्यात कसलं आलं आहे पेच? सहज मनात आलं ते बोलून दाखवलं. नसेल शक्य तर राहू द्यावं. छे छे, शक्य शक्याशक्यतेचा प्रश्न आमच्यासमोर कधीच नसतो. आम्हीच पुन्हा पुन्हा तुम्हाला मनातलं बोलावून दाखवण्याबद्दल सांगितलं सांगितलं होतं, ते तुम्ही बोललात. ते आता तडीला लावायचं काम आमचं. आम्ही वचन देतो की तुमची इच्छा पूर्ण होईल. आता झालात ना खुश? आमच्या मनासारखंच इकडून बोलणं झाल्यावर आम्हाला आणखी काय पाहिजे? सासूबाईंची परवानगी मात्र काढायला पाहिजे. कदाचित आमच्या या परिस्थितीत त्या अडचण त्या अडचणीही सांगतील. त्याबाबत आम्ही पाहू काय करायचं ते. या डोहाळ्यांवरून एक आठवण झाली. इकडून स्वाऱ्या शिकाऱ्यात नेहमी दंग असायचं. वाड्यात काय चाललं आहे तिकडे आम्हाला लक्ष द्यावं लागतं. आम्ही आता मोठे झालो आहोत, पण मुलांच्याकडेही पाहिलं पाहिजे. बाजीरावांच्या चटकन लक्षात आलं नाही. ते म्हणाले, कुणाबद्दल तुम्ही बोलता आहात? चिरंजीवांबद्दल बोलते आहे. ते आता मोठे झाले आहेत, ते आम्हाला माहीत आहे. साताऱ्याला त्यांना आम्ही मुद्दाम नेमलं आहे. राजश्री स्वामींजवळचं आमचं काम ते अगदी चोख करतात. तिकडच्या दौलतीच्या कामाबद्दल आम्ही म्हणत नाही. ते वयाने मोठे झाले आहेत. आम्ही घरात सूनही आणली आहे. सुनेचे डोहाळे आम्ही आता पुरवायचे का आम्ही आमचीच हौस करून घ्यायची? बाजीराव हसले. ते म्हणाले, अहो पण तुमची सून ती केवढी? तिला मोठी तरी होऊ द्या, मग आम्हाला सांगा. तिच्यासाठी जे काही करायचं असेल ते करू. इकडून हवेलीत लक्ष नसतं, पण आपल्याला लहान वाटणारी मुलं आपल्या नकळत मोठी होत असतात. सुनबाईंना आमच्याकडे येऊन नुकतीच पाच वर्ष झाली. आणखी फार तर वर्षभरात फलशोभनाचा समारंभही करावा लागेल. आमच्या ते लक्षातच आलं नाही. मध्येच काशीबाईंना अडवून बाजीराव म्हणाले, तुम्हा बायकांचं फार लक्ष असतं. तेच तर आमचं सर्वस्व. गोपिकेसाठी आणि चिरंजीवांसाठी आता वेगळा महाल बांधला पाहिजे. केव्हा तरी ते आम्ही इकडच्या कानावर घालणारच होतो. आज सहज आठवलं म्हणून बोललो. या मोहिमेवर जाण्यापूर्वी आम्ही अप्पांना नवीन महालाचा आराखडा तयार करायला सांगू. चिरंजीवांसाठी महाल बांधताना एक ध्यानात ठेवावं. या आमच्या आरसे महालात त्या ठिकाणी इकडून उभं राहणं झालं की इकडची मूर्ती तिकडे आमच्या महालात दिसते. तशी सोय चिरंजीवांच्या महालातही व्हायला पाहिजे. एवढंच. आम्हाला वाटलं की तुम्ही स्वतःसाठी काही मागणार आहात. आम्हाला काय कमी आहे म्हणून मागावं. शेजारी तबकात केशरी दुधाचे पेले होते. त्यातून एक उचलून काशीबाईंनी बाजीरावांच्या हातात दिला. पेला घेताना बाजीरावांना काशीबाईंच्या बोटांचा स्पर्श झाला आणि एकाएकी ते दचकले. कशाची तरी त्यांनाही तीव्रतेने जाणीव झा आठवण झाली आणि हातातून पेला निसटला. अगं बाई, असा एकदम उद्गार काशीबाईंच्या तोंडून बाहेर पडला. केशरी दुधाचा बाजीरावांच्या गोऱ्या पावलांवर शिडकाव झाला होता. काशीबाईंनी पंचा घेऊन बाजीरावांची पावलं पुसली. मग दुसरा पेला बाजीरावांना देत त्या म्हणाल्या, कसा माझ्या हातून निसटला ते समजलं नाही. तुमच्या नाही, आमच्या हातातून निसटला. देणाऱ्यानं दिलं तरी घेणाऱ्याच्या नशिबात असावं लागतं. काशीबाईंना उगाच चुटपुट लागून राहिली. बळेच हसून त्या आपल्या पतीला म्हणाल्या, आणखी एक इच्छा आहे.
इकडून परवानगी देणं झालं तर बोलायचं आहे. बोला. मनात असेल ते मोकळेपणानं बोला. कधी कधी आम्हाला असं वाटतं की आम्ही तुमच्याकडे पुरेसं लक्ष देत नाही. मोहिमा आणि फड यात आमचा एवढा वेळ जातो की खासगीतल्या महालात यायला आम्हाला फार कमी फुरसत मिळते. बाजीरावांचा स्वर एकदम मृदू झाला. कुठंतरी आत नाजूक तारा छेडल्या गेल्या. स्वारी असं काही बोलणार असेल तर आम्ही मनातलं बोलून दाखवणार नाही. आम्हाला काय कमी आहे? आम्ही भरून पावलो आहोत. मन प्रसन्न आहे तेव्हा इकडून मनाला काही लावून घेऊ नये. ते राहू द्या. तुमच्या मनात काय इच्छा आहे ती तरी सांगा. एकदा माहेरी जावं असं वाटतं. बरेच दिवस मातुश्री बोलावत आहेत, पण इथून पायच निघत नाही. आता नर्मदा स्नानाला जाण्यापूर्वी एकदा माहेरी जावं. चिरंजीव आणि सूनबाई यांनाही बरोबर न्यावं. त्यांचं लग्न झाल्यापासून चासेला जाणं झालं नाही. इकडची स्वारी बरोबर असती तर दुधात साखर पडेल, पण ते आमच्या हातात नाही. ठीक आहे. मोहिमेवर निघायला आम्हाला अजून आठ दिवस अवकाश आहे. तोपर्यंत तुम्ही चासेला जाऊन या. कृष्णरावांना आम्ही उद्याच पत्र पाठवतो. मग प्रसन्नपणे काशीबाई स्वतःशीच हसल्या. पतीची नजर टाळून त्या समईच्या तेवणाऱ्या ज्योतीकडे पाहत राहिल्या. पलंगाशेजारी कळीची बाहुली उभी होती. तिनं धावत जाऊन तसाच टोला वाजवला आणि समईच्या ज्योती शांत झाल्या. काशीबाई तुळशीची पूजा करीत होत्या. शेजारी कुलोपाध्याय कृष्णभट्ट पूजेचा तबक घेऊन उभे होते. काशीबाईंनी पूजा आटोपली. मग कृष्णभट्ट म्हणाले, माझी लग्न झालेली लेक माहेरपणाला आली आहे. बाईसाहेबांच्या एकदा पायावर घालावी अशी फार इच्छा आहे. पूजा आटोपून आतल्या चौकात जाताना काशीबाई म्हणाल्या, ठीक आहे. थोड्या वेळामध्ये आम्ही आमच्या महालात बसलो म्हणजे तिथं तुमच्या मुलीला घेऊन या. राधाबाईंना नमस्कार करून काशीबाई ओवळ्यांचं लुगडं नेसून अलंकार लेवून आपल्या दालनात येऊन बसल्या. तेवढ्यात कृष्णभट्ट आपल्या मुलीला घेऊन काशीबाईंच्या महालात आले. दहा अकरा वर्षाची ती मुलगी अंगावरच्या लुगड्याचा भोंगा सांभाळीत खाली मान घालून आत आली. काशीबाईंनी तिच्याकडे पाहिलं. पायात चांदीचे तोडे, अंगावर टोकपदरी लुगडं, नाकामध्ये नथ, गळ्यामध्ये मोजके दोन तीन दागिने अशा पोशाखात कृष्णभट्टांची लेक उभी होती. बाईसाहेबांना नमस्कार कर. कृष्णभट्टांची आज्ञा होताच मुलीनं खाली वाकून तीनदा नमस्कार केला. औक्षवंत हो. काशीबाईंनी आशीर्वाद दिला. कितवं वर्ष लागलं हिला? दहावं सरून अकरावं लागलं असेल. मग वयाच्या मानानं बरीच थोराड दिसते. कुणाकडे दिली हिला? मेहेंदळ्यांकडे दिली. काय करतात मेहेंदळे? दाभाड्यांकडून त्यांना आतापर्यंत वर्षासन मिळत होतं. शिवाय श्रावण मासातला देहकारी देकार देकारही मिळत होता. पण आता वर्षासनही बंद झालं आणि देकारही बंद झाला. त्यामुळं मेहेंदळे कुठंतरी वृत्तीच्या शोधात आहेत. आश्चर्यानं काशीबाईंनी चौकशी केली. एकाएकी वर्षासन बंद करायचं दाभाड्यांना काय कारण झालं? श्रीमंतांबरोबर झालेल्या झुंजात दाभाडे ठार पडले. मग त्यांनी साऱ्या ब्राह्मणांची वर्षासनं बंद केली. श्रावणातला दक्षिणेचा देकारही बंद केला. त्यामुळे आमचे व्याही आत उघड्यावर पडले आहेत. काशीबाई काही बोलल्या नाहीत.
किरकोळ चौकशी झाल्यानंतर मग कृष्णभट्ट म्हणाले, काहीतरी करून दाभाडांना ब्राह्मणांची वर्षासनं परत करायला लावली पाहिजेत. शिवाय श्रावण मासातला देकारही पुन्हा सुरू झाला पाहिजे. नाहीतर ब्राह्मण जगणार कसे? तुम्ही याबाबत इकडच्या स्वारींना कधी बोलला नाहीत, निदान भाऊ भाऊजींना तरी. मान हलवत कुलोपाध्याय म्हणाले, छे छे, आप्पास्वामींना खासगीतल्या सेवकांनी या इतर गोष्टींमध्ये लक्ष घातलेलं आवडत नाही. आता बाईसाहेबांनीच मनावर घेतलं तर होईल. ब्राह्मण श्रीमंतांना कायमचा दुवा देतील. वेळप्रसंग पाहून आम्ही इकडे हा विषय काढू. मर्जी असेल त्याप्रमाणे होईल. पण कृष्णभट्ट तेवढ्यावर समाधानी नव्हते. त्यांच्या मनात आणखी काही बोलायचं आहे हे पाहून काशीबाईंनीच त्यांना विचारलं, आणखी काही सांगायचं आहे होय? होय. छत्रपतींचे सेनापती पेशव्यांनी लढाईत मारल्यामुळं जनाब थोडा दुर दुर दुर्लौकिक झाला आहे. शिवाय हत्येचं पातकही माथ्यावर आलं आहे. कृष्णभट्ट पेशवे आज कृष्णभट पेशवे आजच स्वाऱ्या करीत नाहीत. मोहिमेवर मोहिमेवर गेल्यावर हत्या कुणाला चुकली आहे का? क्षत्रिय धर्म पत्करल्यानंतर हत्येला भिवून कसं चालेल? त्या हत्या वेगळ्या बाईसाहेब. सेनापतीच्या हत्येचा दोष वेगळा आहे. शिवाय एकाच हत्येचा दोष आहे असं नाही. श्रीमंत मोहिमेसाठी महिनोन महिने बाहेर असतात. ब्राह्मण धर्माला सोडून कधी कधी वर्तन होत असतं. कृष्णभट्ट, पायरी सोडून तुम्ही बोलता आहात. पेशव्यांच्या वर्तनाची चिकित्सा करायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? कृष्णभट्टांना मध्येच अडवून काशीबाईंनी आवाज चढवून विचारलं. कृष्णभट्टा शेजारी त्यांची मुलगी उभी होती. तिनं घाबरून डोळे मोठे करून काशीबाईंकडे पाहिलं. जागच्या जागी चुळबुळ करीतच ती उभी राहिली. कृष्णभट्टांनी जरा सा सावरून घेतलं. घाईघाईने ते म्हणाले, बाईसाहेब, माझा उद्देश तसा नव्हता. श्रीमंतांच्या हातून दुर्वर्तन घडलं असं मला म्हणायचं नव्हतं. पण हजारोंची फौज घेऊन श्रीमंत मोहिमेवर जातात. सेवकांकडून काही दुर्वर्तन घडलं तर त्याचा दोष धन्याकडेच येतो. त्या अर्थानं मी म्हणालो. बरं, मग तुम्हाला सुचवायचं तरी काय आहे? काही नाही. जमलं तर बाईसाहेबांनी श्रीमंतांच्या सह एकदा नर्मदा स्नान करावं. नर्मदा स्नानानं महादोषही धुवून जातात. कळत न कळत काही घडलं असेल तर ते पाप नर्मदा स्नानानं नाहीसं होतं. शिवाय त्यानिमित्तानं ब्राह्मणांना दक्षिणाही वाटता येईल. कुटाळ तोंड बंद होतील. कृष्णभट्ट, तुमच्या मनात काय आहे ते स्पष्ट बोलून दाखवा. बोललो तर बाईसाहेबांना राग येतो म्हणून बोलण्याचा संकोच वाटतो. आडून बोलण्यापेक्षा माणसानं स्पष्ट बोलावं. पेशव्यांचे आम्ही कुलोपाध्याय. आम्हाला कमी अधिक बोलता येत नाही. पण बाईसाहेब, पैठणापासून पैठणपासून तुंगभद्रेपर्यंत ठिकठिकाणी ब्राह्मण पेशव्यांच्याबद्दल काय बोलतात ते कधीमधी कानांवर येतं. त्यांचं तोंड आपल्याला बंद करता येत नाही. तेव्हा त्यांच्या समाधानासाठी आपल्याला काहीतरी मार्ग काढला पाहिजे. कृष्णभट्टांची बडबड काशीबाईंना सहन होत नव्हती. पण कुलोपाध्याय पेशव्यांचे फार जुने सेवक होते. मातुश्रीबाईही त्यांचा शब्द मानित होत्या. आपण त्यांचं ऐकून घेतलं नाही तर वेळप्रसंगी ते राधाबाईंच्या जवळ काहीतरी बोलतील हे काशीबाई ओळखून होत्या. म्हणूनच मग त्याच म्हणाल्या, कृष्णभट्ट, आजपर्यंत तुम्ही आम्हाला याबाबत कधीच काही बोलला नाहीत. आजपर्यंत तशी वेळ आली नव्हती. आज माझी लेक बाईसाहेबांच्या पायांवर घालावी असा विचार आला. त्याचवेळी हेही कानावर घालावं म्हणून म्हटलं. ठीक आहे. तुमच्या सुनेचा आम्ही जरूर विचार करू. कृष्णमभट्ट लेकीला आज पहिल्यांदाच घेऊन आलात. तिला रिक्त हातानं आम्हाला पाठवता येत नाही. खाजगीकडे आम्ही सूचना देऊन ठेवतो. कारभाऱ्यांना भेटून मगच तुम्ही बाहेर जा. कारभाऱ्यांनी काशीबाईंच्या सूचनेप्रमाणे कृष्णमभटाच्या लेकीला साडीचोळी केली.